20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होतंय. त्यासाठी Kolhapur विभागातील 451 ST buses निवडणूक विभागानं आरक्षित केलेल्या आहेत. आजपासून या बसेसचा निवडणूक कामासाठी वापर सुरू झालाय. संपूर्ण राज्यातून 9200 ST buses election ड्युटीला लागल्या आहेत. EVMसह निवडणूक कर्मचारी आणि पोलिसांची ने आण करण्यासाठी या बसेसचा वापर होतोय. तसंच निवडणुकीच्या कामासाठी स्कूल बसेस आणि काही खाजगी वाहनं सुद्धा प्रशासनानं ताब्यात घेतली आहेत. संपूर्ण राज्यात विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होतंय. निवडणूक काळात ST बसेसचा वापर केला जातो. लोकसभा निवडणुकीसाठी वापरण्यात आलेल्या ST बसेसच्या भाड्यापोटी शासनानं चांगला परतावा दिला. त्यानंतर आता विधानसभा निवडणूक म्हणजे उत्पन्नाच्या दृष्टीनं STला अच्छे दिन दाखवणारी आहे. Kolhapur विभागातील 700पैकी 451 ST buses जिल्हा प्रशासनानं आरक्षित घेतलेल्या आहेत. पोलीस कर्मचारी, EVM तसंच निवडणूक कर्मचाऱ्यांची ने आण करण्यासाठी या बसेसचा वापर केला जातोय. तर संपूर्ण राज्यातून 9200 ST buses election ड्युटीवर आहेत. त्यामुळे ST महामंडळाच्या तिजोरीत सुमारे 25 ते 30 कोटी रुपयांची भर पडेल असा अंदाज आहे. दरम्यान आजपासूनच ST buses निवडणुकीच्या कामाला लागल्यात. शिवाय काही स्कूल बसेस आणि काही खाजगी वाहनं सुद्धा प्रशासनानं आरक्षित केलेली आहेत.